इचलकरंजी महानगरपालिकामध्ये पहिला अपक्ष अर्ज दाखल. इचलकरंजी महानगरपालिका जुनी नगरपालिका इमारत मध्ये दशरथ किसन जावळे यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून अर्ज भरला असून ते काँग्रेस पक्षाचे भटक्या जाती विमुक्त कार्याध्यक्ष म्हणून इचलकरंजी भागात सामाजिक काम करत होते, पण त्यांनी आज दिनांक 27/12/2025 रोजी इचलकरंजी महानगरपालिकामध्ये अपक्ष म्हणून पहिला अर्ज भरला. यावेळी सनी जावळे, रोहित जावळे, भारत लाखे, अरुण लाखे, रवी देवडे, किरण लाखे, महेश जावळे, अण्णा, सनी राजू जावळे, विवेक जावळे, अभिषेक जावळे, दशरथ जावळे, रोहित शंकर जावळे असे मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. अर्ज भरून बाहेर पडत असताना त्यांनी माध्यमांशी बोलताना म्हणाले की,
दशरथ किसन जावळे, प्रभाग क्रमांक 9 ह्या भागातून अपक्ष फॉर्म भरलेला आहे. तर फॉर्म भरण्याचं कारण हे लालनगर, नारायणनगर आणि या परिसरामध्ये मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण अपुऱ्या पडत आहेत. पाण्याची समस्या आहे, लाईटीची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, परत घरांची समस्या आहे आणि यासाठी नागरिकांनी मला उचलून धरलेलं आहे त्या भागातून आणि त्यांनी म्हटलेलं आहे की साहेब, तुम्ही पुढे व्हा, तुमच्या मागं आम्ही आहे. कारण का ह्या भागातल्या मूलभूत ज्या सुविधा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी अपक्ष फॉर्म भरत आहे, जेणेकरून मी निवडून जाऊन नगरपालिकेमध्ये हे जे नागरिकांचे जे भागातले प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी मी हा अपक्ष फॉर्म भरलेला आहे.